तालुक्यामध्ये 10,000 देशी प्रजातीची झाडे लावण्याचा संकल्प आजरा सरपंच परिषद मुंबई यांच्या वतीने करण्यात आला. पर्यावरण संवर्धनाच्या बाबतीत विविध उपक्रमांच्या माध्यमातून सरपंच परिषदेच्या वतीने काम करत आहे. त्यामध्ये वनवा निर्मूलन मोहीम या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने जंगलातील वनवे रोखण्यासाठी वन विभागाला खूप चांगल्या प्रकारे यश येत आहे. त्यामुळे जळीत होणाऱ्या जंगल क्षेत्रामध्ये कित्येक प्रमाणात घट झाल्याचं वन विभागाच्या संबंधित असलेल्या वन अग्नी पोर्टलच्या निष्कर्षामध्येही नोंद होतीये. जळिताचं प्रमाण घटल्यामुळे झाडे, वेलीबरोबरच पशुपक्षी, कीटक, वन्य प्राणी व असंख्य जीवजंतूंना वाचवण्यामध्ये आपण सरपंच महोदयांचा मोलाचा वाटा आहे. आजरा तालुक्यात असणाऱ्या समृद्ध जंगल क्षेत्रामध्ये वृद्धी व्हावी यासाठी देशी प्रजातीची झाडं गावोगावच्या परिसरामध्ये लावणं अशा प्रकारचा संकल्प सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राने हाती घेतला. त्यासाठी देशी प्रजातीची 50 रोपं प्रत्येक ग्रामपंचायतीस विनामूल्य देण्याचा निश्चय करण्यात आला असून त्याच्या जोडीला ग्रामपंचायतीने आणखी 50 झाडं द्यावीत अशी एकूण 100 देशी प्रजातीची झाडं प्रत्येक गावामध्ये लावली जावीत अशी संकल्पना आहे. त्याचबरोबर वाढदिवस साजरा करताना इतर गोष्टीबरोबरच त्यामध्ये वृक्ष लागवड याचा देखील अंतर्भाव असावा. तसेच आई वडील यांचे स्मरणार्थ झाडे लावली जावीत हा विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं असून अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून या हंगामामध्ये आजरा तालुक्यामध्ये 10,000 देशी प्रजातीची झाडं लावण्याचा संकल्प सरपंच परिषद मुंबईने हाती घेतला. स्मशानभूमीचा परिसर, गायरानातील क्षेत्र किंवा लगतचे जंगल क्षेत्र, त्याचबरोबर पाणंद रस्त्याच्या दुतर्फाची जागा वृक्ष लागवडीसाठी निवडावी. जिओ टॅग केलेले फोटो ग्रामपंचायतीच्या पीसीला साठवून ठेवावेत. रोपांच्या संवर्धनाची जबाबदारी ही ग्रामपंचायत स्तरावर व्हावी अशा प्रकारचा संकल्पन केला गेला आहे. तरी सर्व सरपंच महोदयांनी आपल्या गावच्या परिसरामध्ये यंदाच्या या हंगामामध्ये जास्तीत जास्त देशी प्रजातीची वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनासाठीच्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन सर्वानुमते करण्यात आलं. यावेळी तहसीलदार समीर माने, नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, राजू पोतनीस, राज्य सरचिटणीस GM Patil, जिल्हाध्यक्ष कोल्हापूर पांडुरंग तोरगल्ले, तालुकाध्यक्ष सौ प्रियंका जाधव, तालुकाध्यक्षा सौ रत्नप्रभा बुतुर्ले, उपाध्यक्ष विलास जोशीलकर, उपाध्यक्ष सौ समीक्षा देसाई, कार्याध्यक्ष युवराज पाटील, कार्याध्यक्ष पांडुरंग खवरे, सरपंच सुलगाव लहू पाटील, सरपंच किटवडे, अनिल पाटील, सरपंच मुरुडे, धनाजी दळवी, सरपंच चाफवडे, सौ वैशाली गुरव, सरपंच बुरुडे, आजरा सुतगिरणी अधिकारी आदी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.